शेतकरी मित्रांनो, कृषी प्रधानवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांना कापूस सोयाबीनचे अनुदान मिळाले नाहीत याची त्या शेतकऱ्यांसाठी आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. बाजूच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, ते कापूस सोयाबीन अनुदान हे कधीचे वाटप सुरू आहे याची आपण आधी माहिती जाणून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, हे कापूस सोयाबीन अनुदान हे आपल्याला दोन हजार तेवीसमधील शासनाने आज दुष्काळीच्या प्रभावामुळे आपल्याला शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये जाहीर केलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ऑक्टोबर एक ऑक्टोबरपासून आपल्याला हे अनुदान मिळायला शेतकऱ्यांना सुरुवात झाली आहे. तर आता याच्यामध्ये भरपूर शेतकरी असे आहेत की त्यांना ते अनुदान मिळालेलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही पाहतात आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर अनुदान कापूस सोयाबीन अनुदानासाठी काही जर अडचण आली तर आम्हाला कमेंटमध्ये माहि माहिती नक्की कळवा. आम्ही तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न शंभर टक्के करू. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही म्हणत बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या आपल्याला त्यामध्ये याद्यामध्ये नाव आलेलं नाहीत. त्यासाठी शेतकऱ्यांनी काय करायचं आहे की तुम्हाला आम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची एक लिंक देत आहोत. त्या लिंकवरती जायचं आहे. त्या लिंकवरती आल्याच्यानंतर तुमच्यासमोर एक असा जो इंटरफेस दिसतोय तो तुम्हाला ओपन होईल. असा ओपन झाल्याच्यानंतर यामध्ये तुम्ही बघू शकता, तुमच्या जर तुमच्या गावामध्ये कुठली यादी वगैरे आली असेल, त्या यादीमध्ये तुमचं नाव जरी नसेल, तुम्ही त्याची तुम्हाला यादीची गरजसुद्धा नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून तुम्हाला अनुदान आले की नाही याची माहिती तुम्ही चेक करू शकता. मिळणार आहे की नाही याचीही माहिती तुम्ही चेक करू शकता आणि मिळाले आहे की नाही याचीही माहिती तुम्ही चेक करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा जेणेकरून तो अजून शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करा की जो शेतकऱ्यांपर्यंत तो पोहोचला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, असा पेज ओपन झाल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता आपल्याला दोन ऑप्शन विचार दिसतात, एक लॉग इन आणि एक स्टेटस. यावरती आपल्याला खाली स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर काही वेळात तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन नाही ओपन होईल. पेज ओपन झाल्यानंतर इथं काय करायचं आहे की तुम्हाला तुमचा यामध्ये आधार कार्ड टाकायचा आहे. आधार कार्ड टाकल्यानंतर हा कॅप्चर कोड ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे बॉक्समध्ये. बाजूच्या बाजूच्या कॅप्चरमध्ये टाकल्यानंतर इथं ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमचे स्टेटस वगैरे चेक करण्यासाठी पेमेंट पडलं की नाही, तुमचं पेमेंट पडणार आहे की नाही, तुम्हाला पैसे मिळणार नाही आहे की नाही याची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही एवढी माहिती टाकल्यानंतर तुमच्यासमोर एक तुम्हाला तुमच्या मोबाईलवर एक आधारला ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी तुम्हाला तिथे टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची तिथं ऑलरेडी माहिती येईल. ज्या शेतकऱ्यांना अनुदान मिळणार नाही आहे त्यांचं इथं आधार नंबर टाकल्याच्या नंतरच तुमचा आधार नंबर त्या अनुदानासाठी पात्र नाही आपल्याला असं तिथं दाखवेल. तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे आपल्याला आपले अनुदानाची माहिती जाणून घ्यायची आहे. माहिती जाणून घेतल्यानंतर आता तुम्हाला मी दाखवतो की तुम्हाला त्यामध्ये पैसे पडले असतील तर तुम्हाला ते कसं दाखवेल.
तुम्ही बघू शकता तुमच्यासमोर एक अशी पावती ओपन झालेली. यामध्ये आता इथं तुम्ही बघू शकता, इथं के वाय सी स्टेटस हे सक्सेसफुल झालेलं आहे, सेल्फ म्हणजे स्वतः केलेलं आहे. त्याच्यानंतर इथं पेमेंट स्टेटस हे सक्सेस झालेलं आहे. यामध्ये बँक अकाउंट वगैरे तुमचं तुम्हाला दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्ही तुमच्या अशा पद्धतीने तुम्हाला इथं कळेल की पेमेंट हे झालेलं, हे स्टेटस सक्सेसफुल झाल्यानंतर तुम्हाला जर तुमच्या बँक खात्यामध्ये एस एम एस वगैरे काही येत नसेल तर भरपूर शेतकऱ्यांनासुद्धा त्याचं पेमेंट वितरित झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाप्रमाणे आपल्याला कापसाचे हेक्टरी पाच हजार रुपये आणि सोयाबीनचे हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान आपल्याला मिळणार आहे की नाही याची माहिती तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहतात त्याची माहिती आम्हाला कमेंट नक्की द्वारे कमेंटमध्ये नक्की द्या. हा व्हिडिओपासून तुमचा काही फायदा झाला की नाही याची माहिती आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा सांगतोय की तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.